नमस्कार, Storyzilla Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्या रोजच्या प्रवासात किंवा निवांत क्षणात कथांच्या अद्भुत दुनियेत रमण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला, आजच्या कथेला सुरुवात करूया.
काळोख्या दारामागचं गूढ. पावसाळा त्याचं रौद्र रूप दाखवत होता. सलग तीन दिवस कोसळणाऱ्या पावसाने आमच्या जुन्या बिल्डिंगची गच्ची अखेर हार मानली. छताच्या प्रत्येक फटीतून पाणी घरात येऊ लागले. जणू काही भिंतीच रडत होत्या. घरातल्या भांड्यांपेक्षा जास्त भांडी आम्ही पाणी साठवण्यासाठी वापरत होतो. अखेर त्या ओलसर, कुबट वातावरणात राहणे अशक्य झाले आणि ताबडतोब घर बदलण्याचा निर्णय घ्यावा लागला. एका एजंटने घाईघाईत एक घर दाखवले. घराचा दरवाजा दक्षिणेकडे उघडत होता, जे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलं जाते. घरात पाऊल ठेवताच एक प्रकारचा विचित्र अंधार आणि कोंदट वास अंगावर आला. जणू काही त्या घरात हवा आणि प्रकाश यायला जमतच नव्हतं. मला ते घर अजिबात पसंत पडले नाही, पण आमचे अहो त्यांच्या शब्दापुढे कुणाचेही चालत नाही. चार महिने तर काढायचेत, पावसाळा संपला की बघू दुसरं घर, असं म्हणून त्यांनी निर्णय पक्का केला. मनावर दगड ठेवून मी त्या घरात प्रवेश केला. पुढचे दोन दिवस घर साफ करण्यात, सामान लावण्यात गेले. मी प्रत्येक कोपरा स्वच्छ केला, पण तो कुबट वास आणि ती मरगळ काही घरातून जाईना. मी देवासमोर दिवा लावला, उदबत्तीचा सुगंध दरवळला, पण घरातली उदासीनता तशीच चिकटून राहिली होती. मन रमतच नव्हते. मी शाळेत शिक्षिका होते. सकाळचे सात ते दुपारचे साडेबारा माझा वेळ शाळेत जायचा. मुलंही शाळेत आणि अहो ऑफिसमध्ये. त्यामुळे दुपारच्या वेळी मी त्या अवाढव्य घरात एकटीच असायची. घरात चार मोठ्या खोल्या होत्या, पण प्रकाशाची मोठी कमतरता होती. दिवसाढवळ्या दिवे लावावे लागत. घरात ही एक खोली मात्र मला पहिल्या दिवसापासून खटकत होती. ती आतल्या बाजूला होती आणि तिथे नेहमीच जास्त काळोख असायचा. त्या खोलीला एक काळं भक्कम दरवाजा होता आणि त्यावर एक जुनाट पद्धतीचे मोठे काळे कुलूप लटकत होते. घरमालकांनी सांगितले होते की त्यात त्यांचे काही जुने सामान आहे आणि ती खोली त्यांनाच लागेल, म्हणून त्याची किल्ली त्यांनी स्वतःकडेच ठेवली होती. पण मला त्या बंद दाराकडे पाहिलं की मनात भीतीची एक विचित्र लहर उमटायची. असं वाटायचं की त्या काळ्या दारामागे फक्त सामान नाही, तर कोणतरी गूढ, भयान रहस्य दडलेलं आहे. माझा धाकटा भाऊ समीर मेडिकलला होता. तो माझ्याकडेच राहायचा, पण जास्त करून हॉस्टेलवरच असायचा. तो जेव्हा घरी यायचा तेव्हा त्याच्या मेडिकलच्या गप्पा सुरू असायच्या. ताई, आज प्रॅक्टिकलला एक बॉडी आणली होती, अपघातात गेलेली. आज आम्ही चेहरा फाडला. तो हे सगळं इतक्या सहजपणे सांगायचा, पण माझ्या काळजाचा ठोका चुकायचा. मला प्रेतांची प्रचंड भीती वाटायची. तो हसून म्हणायचा, अगं ताई, भूतबीत काही नसतं, मेल्यावर माणूस फक्त एक शरीर उरतं. पण माझी भीती काही कमी होत नव्हती.
एके दिवशी दुपारची वेळ होती. पावसाची रिपरिप बाहेर चालूच होती, ज्यामुळे घरातला अंधार आणि शांतता अधिकच गडद झाली होती. मी शाळेतून आले, साडी बदलली आणि हातपाय धुण्यासाठी बाथरूमकडे जाणार. इतक्यात मला घरात एक विचित्र कोलाहल येऊ लागला. खूप सारे कावळे एकाच वेळी ओरडत असल्याचा आवाज येत होता, पण तो आवाज घराच्या बाहेरून नाही, तर आतून येत होता. त्या आवाजात कुणीतरी भटजी मंत्र म्हणत असल्याचाही अस्पष्ट सूर होता. नकारात्मक, उदास हे शब्द माझ्या कानावर आदळत होते. माझ्या डोक्यात एक सणक आली. मी दोन्ही हातांनी डोके गच्च दाबून धरले. समोरच तो काळा दरवाजा होता. हो, तो आवाज तिथूनच येत असावा याची मला खात्री पटली. माझे पाय जणू माझ्या ताब्यात नव्हते. मी भारल्यासारखी त्या दाराच्या दिशेने चालू लागले. जशी जशी मी जवळ जात होते, तसं तो आवाज अधिक स्पष्ट होत होता. दाराच्या फटीतून एक थंडगार हवा माझ्या चेहऱ्यावर आदळली आणि मग मी ते पाहिलं. दारातच ती बसलेली होती. अंगावर काळी मळलेली साडी, केस मोकळे सोडलेले आणि चेहऱ्यावर चेहऱ्यावर नाक, डोळे, ओठ असं काहीच नव्हतं. फक्त काळी खोलगट भोके होती. जणू काही कोणीतरी त्याचं तोंड ठेचून काढलं होतं. मी एक भयानक किंकाळी फोडली आणि मागे फिरले. धावत जाऊन मी स्वतःला किचनमध्ये कोंडून घेतलं आणि दार आतून बंद केलं. माझे शरीर थरथर कापत होते. संध्याकाळी अहो घरी आल्यावरच मी बाहेर आले. मी घडलेला प्रसंग त्यांना सांगितला, पण त्यांनी नेहमीप्रमाणेच माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. तुला भास झाला असेल, कामाचा ताण आलाय तुझ्यावर, ते म्हणाले. त्यांनी दाराजवळ जाऊन पाहिले, पण तिथे काहीच नव्हतं. माझा विश्वासघात झाल्यासारखं वाटलं. एकतर ते विश्वास ठेवायला तयार नव्हते आणि मी काही सिद्ध करू शकत नव्हते. त्या घटनेनंतर घरातल्या विचित्र हालचाली वाढल्या. रात्री झोपल्यावर कधीतरी भांड्यांचा आवाज यायचा, उठून पाहिलं तर सगळं जागच्या जागी असायचं. कधीतरी घरात उरलेलं अन्न सकाळी गायब झालेलं असायचं. हे किरकोळ प्रकार होते, पण माझी भीती दिवसेंदिवस वाढत होती. म्हणतात ना, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस, तसंच काहीतरी माझ्यासोबत होत होतं. मला घरात सतत कोणीतरी असल्याची जाणीव होऊ लागली. एकदा रात्री भाऊ घरी आला होता. तो बाहेरच्या खोलीत टीव्ही बघत सोफ्यावर झोपला होता. मध्यरात्री त्याला जाग आली. टीव्ही बंद होता. रिमोट त्याच्या हातातच होता. त्याने रिमोटने टीव्ही सुरू केला. काही वेळाने टीव्ही परत बंद झाला. त्याला वाटलं विजेचं काहीतरी प्रॉब्लेम असेल. तो उठला आणि त्याने टीव्हीच्या पॅनलवरचं बटन दाबून टीव्ही सुरू केला आणि पुन्हा झोपला. पाच मिनिटांनी खट असा आवाज आला आणि टीव्ही पुन्हा बंद झाला. यावेळी मात्र तो पूर्ण खडबडून जागा झाला. त्याने उठून पाहिलं तर टीव्हीचं वरचं बटन आत दाबलेल्या अवस्थेत होतं, जसं कोणीतरी बोटाने नुकतंच बंद केलं असावं.
त्याने घाबरून आम्हाला उठवलं. ताई, घरात कोणीतरी आहे, टीव्ही कोणीतरी बंद करतोय, तो म्हणाला. आम्ही उठून सगळं घर तपासलं. मुलं गाढ झोपली होती. घरात आमच्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. मग ते बटण कोणी बंद केलं? त्या रात्री पहिल्यांदाच अहो थोडे गंभीर झाले, पण सकाळी पुन्हा उंदीर-बिंदीर असेल म्हणून विषय टाळला. पण माझ्या आणि भावाच्या मनात मात्र भीती पक्की झाली होती. आता मला एकाच गोष्टीचं वाईट वाटत होतं, हे जे काही आहे ते सगळ्यांना का दिसत नाही? अखेर तो शनिवार आला. सांज मावळत होती आणि रात्र तिचे काळे पाय पसरत होती. अशा कातरवेळी मनात उगाचच हुरहुर लागते. म्हणतात ही निशाचरांची वेळ असते. मी घरात देवापाशी सांजवात लावली, शुभंकरोती म्हटले, धूप जाळला. घरात एक पवित्र वातावरण निर्माण करण्याचा माझा केविलवाणा प्रयत्न होता. भाऊ शनिवारी माझ्याकडेच होता. रात्री जेवणं झाली, मुलं झोपली. आम्ही तिघं, मी, अहो आणि भाऊ, बाहेरच्या खोलीत एक हॉरर पिक्चर बघत बसलो होतो. बाहेर मिट्ट काळोख होता आणि लाईट बंद असल्याने टीव्हीच्या प्रकाशात चेहरे अर्धवट दिसत होते. मी सगळ्यांसाठी कॉफी केली. भाऊची नेहमीप्रमाणे बडबड सुरू होती. तो खूप विनोदी स्वभावाचा आहे, त्यामुळे थोडं हलकंफुलकं वाटत होतं. तो त्याच्या प्रॅक्टिकलचा किस्सा सांगत होता. ताई, आज तर जाम मजा आली. एका वीस बावीस वर्षांच्या मुलीची डेड बॉडी आली होती. खूप वाईट वाटलं. कोणीतरी फसवलं असेल तिला. मुलगी दिसायला खूप सुंदर होती. तो सांगत होता आणि आम्ही ऐकत होतो. आणि सरांनी बरोबर मलाच तिचा चेहरा फाडायला सांगितलं. विचार कर किती अवघड काम होतं ते. आम्ही हसत होतो. गप्प रे तू, मी म्हणाले. तो गंभीर होत म्हणाला, नाही खरंच. मी हळूहळू तिच्या चेहऱ्यावर स्कॅल्पेल फिरवला आणि तो पुढे काही बोलणार इतक्यात अचानक खोलीच्या कोपऱ्यातून त्या मिट्ट काळोखातून एक थंड, शुष्क स्त्रीचा आवाज आला. तो आवाज आमच्या तिघांच्याही कानात शिरला. तो चेहरा असा दिसत होता. आमच्या काळजाचा ठोका चुकला. आम्ही तिघांनीही आवाजाच्या दिशेने पाहिले. समोर ती उभी होती. अंगावर तीच काळी साडी, केस मोकळे सोडलेले आणि चेहऱ्यावर नाक, डोळे, ओठ असं काहीच नव्हतं. फक्त काळी खोलगट रक्ताळलेली भोके. तिच्या त्या भयानक चेहऱ्यावरून काहीतरी ओघळत होते. मी एक जीवघेणी किंकाळी फोडली आणि बेशुद्ध पडले. जेव्हा मला शुद्धी आलो तेव्हा सकाळ झाली होती. घरातले सामान ट्रकमध्ये भरलं जात होतं. अहो आणि भाऊ दोघांचेही चेहरे पांढरे फट्ट पडले होते. कुणीही कुणाशी एक शब्दही बोलत नव्हतं. त्या रात्री ती आम्हा तिघांनाही दिसली होती. आता माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवण्याचा प्रश्नच नव्हता. आता प्रूव्ह करायची गरजच उरली नव्हती. आम्ही परत आमच्या त्याच गळक्या घरात आलो. ताडपत्री प्लास्टिक लावून राहिलो, पण तो नरक आम्हाला नको होता. काही दिवसांनी त्या घराच्या शेजारच्या एक बाई बाजारात भेटल्या. त्यांनी मला ओळखलं. बोलता बोलता विषय निघाला. त्या घाबरतच म्हणाल्या, तुम्ही त्या घरात राहत होतात का? तिथे कोणी टिकत नाही हो. मी विचारल्यावर त्यांनी जे सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
त्या घरमालकांची एक मुलगी होती. बिचारी वेडसर होती. दिवसभर दारात एकाच काळ्या साडीत बसायची. काही वर्षांपूर्वी तिचा खून झाला. कुणीतरी तिच्या डोक्यात दगड घालून तिला मारलं. तिचे डोळे, नाक, तोंड सगळं ठेचून काढलं होतं. चेहरा ओळखताही येत नव्हता. ती ज्या खोलीत सापडली तीच ती काळ्या दाराची खोली होती. तिला कोणी मारलं, का मारलं, काही कळलं नाही. पोलीस केस झाली, पण खुनी सापडला नाही. बिचारीच्या सगळ्या इच्छा अपुऱ्या राहिल्या. म्हणून तिचा आत्मा त्याच घरात भटकतो. घरमालकांनी ते घर अनेकांना भाड्याने दिलं, पण कोणीच चार महिन्यांपेक्षा जास्त राहिला नाही. त्या दिवशी मला त्या काळ्या दारामागचं रहस्य कळलं. त्या अभागी मुलीची अतृप्त आत्मा न्यायाच्या प्रतीक्षेत तिथेच घुटमळत होती. आम्ही तिथून निघालो हे सुदैवच आहे, पण त्या चेहऱ्याची, त्या भोकांनी भरलेल्या चेहऱ्याची आठवण आजही माझ्या अंगावर काटा उभा करते. हो, भूतं असतात आणि कधीकधी ती दिसतात, तेव्हा ती आपला अविश्वासाचा बुरखा फाडून आपल्याला सत्याची जाणीव करून देतात.